आता जर बघायचं झालं तर आपण रासायनिक कमीच केलेलं आहे, सेंद्रिय याच्यावरच भरे आणि आपला माल पण एक्सपोर्ट क्वालिटीचा निघतो प्रत्येक वर्षी.
हम्म हम्म हम्म. अच्छा, हा करता.
रोग किडीचं बघायचं झालं तर आपण सुरुवातीला त्याला लिंबोळी पावडर देतोय, त्यामुळं हुमणीचा वगैरे आपल्याला काही त्रास होत नाही आणि मुळी ॲक्टिव्ह असल्यामुळं बाकीचं बी झाड रोगप्रतिकारशक्ती चांगली असती, तर जास्त काही अडचण येत नाही.
हम्म. अच्छा. हा हा हा. अडचण येत नाही, बरोबर.
आपल्याला जर एक्सपोर्ट क्वालिटीचा माल काढायचा असेल आणि एक्सपोर्टला आज लोकल मार्केटपेक्षा एक पाच ते सहा रुपये दर जास्त आहे, तर एक्सपोर्ट क्वालिटीचा आपल्याला माल काढायचा असेल तर केळाचे आपण फणीचं व्यवस्थापन केलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
अभ्यास झाला, व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आलंय का आपला जास्त सेंद्रिय शेता खतावर जास्त भर असल्यामुळं आपल्या मालाची मार्केटमध्ये टिकवण क्षमता जास्त आहे.
हम्म.
मार्केटमध्ये दुसऱ्या मालापेक्षा दोन ते चार दिवस आपल्या मालाची टिकवण क्षमता जास्त आहे आणि शायनिंग चांग चांगली येते.
तर नमस्कार कृषीप्रेमी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत एका अशा शेतकऱ्याच्या शेतात जिथे केळीचं पीक पाहता क्षणीच नजरेत भरेल. उत्कृष्ट उत्पादन, दर्जेदार घड आणि बाजारपेठेत उत्तम प्रतिसाद मिळालेले हे पीक म्हणजे शेतकऱ्याचं स्वप्नच. या शेतकऱ्याने शेती करताना खर्च कमी केला आणि नैसर्गिक पद्धतीला थोडं प्राधान्य दिलं. त्यांनी रासायनिक खतांचं प्रमाण कमी करून गांडूळ खताचा वापर केला आणि जमिनीची सुपीकता वाढवली आणि त्याचा परिणाम थेट उत्पादनावर दिसून आला व एकरी तीस ते पस्तीस टन माल काढून त्यांनी थेट परदेशी बाजारपेठेत निर्यात केली. आज आपण या शेतकऱ्याकडून जाणून घेऊ केळी लागवडीपासून ते काढणीपर्यंत योग्य काळजी, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, तसेच कीड रोग नियंत्रण, त्याचबरोबर मार्केटिंग या सर्व गोष्टींबद्दल सविस्तर माहिती आणि त्याचबरोबर खर्च कमी करून नफा वाढवण्याचं या शेतकऱ्याचं खरं रहस्य सुद्धा जाणून घेऊ. हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. काका, पहिला तुमचा परिचय द्या आम्हाला.
नमस्कार, माझं नाव सुनील किसन भुसारी, सोनई.
आपलं केळी पिकाबद्दल आपल्याला जमीन कशी लागते किंवा हवामान कसं लागतं याबद्दल आपल्या शेतकरी मित्रांना थोडी माहिती द्या.
जमीन बघायचं झालं तर निचरा होणारी, थोडी मुरमाची जमीन असेल तर चांगलंच, पाणी साचून नाही राहिलं पाहिजे, असे थोडं थोडं असतंच.
आपल्या भागात कोणती व्हरायटी वापरली जाते किंवा कोणत्या भागात कोणती चांगली व्हरायटी मानली जाते?
आता तसं बघितलं तर आपल्या भागात जी नाईन ही व्हरायटीच जास्त लोक लावत आहे आणि एक्सपोर्टच्या दृष्टीनं पण तिचं चांगलं चालतंय ते G nine.
हा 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 हम्म G nine variety. मी काय अडचण त्या व्हरायटीमध्ये अजून काय तुम्हाला आढळ?
आजपर्यंत अडचण नाही. आपण जे बघतोय आपल्या समोर झाड आहे तर यात पण चांगलं माल निघतोय, एक्सपोर्टला चांगला चालतोय.
हम्म. आपण लागवड पद्धत कोणती केलेली आहे? समजा किती वळीत आणि झाडात काय अंतर काय आहे आपण?
आपलं दोन ओळीतलं अंतर सहा फूट आणि दोन्ही झाडातलं अंतर पाच फूट असतंय.
हम्म.
आणि बघायचं झालं तर थोडं जिगजॅगमध्ये केलंय, झाडाला पूर्ण चारी बाजूनं सारखं अंतर भेटतंय, त्यामुळे प्रकाश संश्लेषण खाली येत आहे आणि व्यवस्थित
हम्म. हम्म. हां, झिगझॅग पद्धतीने तुम्हाला फायदा झाला थोडासा.
हा थोडासा फायदा झाला आहे.
तर आपल्याला केळी पिकाबद्दल थोडं खत व्यवस्थापनबद्दल शेतकऱ्यांना आपल्या मार्गदर्शन करा थोडं.
खत व्यवस्थापन बघायचं झालं तर आपण केमिकल कमीच करतोय, त्यात पस्तीस टक्क्यापर्यंतच रासायनिकचं आणि बाकीचं तर आपण सेंद्रिय याच्यावरच भर देतोय.
हम्म. हम्म.
त्यात गांडूळ खत आलं, लिंबोळी पावडर आली.
आपलं घरचंच उत्पादन आहे गांडूळ खताचं, निंबोळी पावडर.
गांडूळ खताचं घरचं उत्पादन आहे, लिंबोळी पावडरचं पण घरचंच आहे आणि त्याचबरोबर थोडंसं शेणखत, पालापाचोळा.
हां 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 हां. असं कोणतं खत औषध कोणतं असेल का ज्याच्यामुळं तुम्हाला फायदा झाला जास्त करून?
आता जर बघायचं झालं तर आपण रासायनिक कमीच केलेलं आहे, सेंद्रिय याच्यावरच भर आहे आणि आपला माल पण एक्सपोर्ट क्वालिटीचा निघतो प्रत्येक वर्षी.
हम्म. हम्म. अच्छा, हां. तर एक आपलं केळी पिकातलं सर्वात महत्त्वाचं असतं ते पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन कसं करता तुम्ही? किती वेळाने, किती काय ड्रिपचं?
पाणी व्यवस्थापन बघायचं झालं तर पावसाळ्यात कमी वेळ द्यावा लागतं किंवा द्यावा पण नाही लागत कधी कधी.
हम्म, हम्म.
उन्हाळ्यात तसं जास्तच टाईम द्यावं लागतं.
हां
हिवाळ्यात पण एक समतोल बघून द्यावाच लागतं, म्हणजे असं फिक्स आपण सांगू शकत नाही.
हां हां. हम्म, हम्म. हां हां. परत रोग आणि कीड यांचा प्रादुर्भाव जाणवतो आपल्याला थोडा, तर त्याचं तुम्ही नियंत्रण कसं करता?
रोग किडीचं बघायचं झालं तर आपण सुरुवातीला त्याला लिंबोळी पावडर देतोय, त्यामुळं हुमणीचा वगैरे आपल्याला काही त्रास होत नाही आणि मुळी ॲक्टिव्ह असल्यामुळं बाकीचं बी झाड रोगप्रतिकारशक्ती चांगली असती, तर जास्त काही अडचण येत नाही.
हम्म. अच्छा. हां हां हां. अडचण येत नाही, बरोबर. व्हायरसमध्ये आपल्याला कधी कधी बंची टॉप वगैरे असं काही व्हायरस वगैरे प्रादुर्भाव जाणवतो, तर त्याचं तुम्ही कसं नियंत्रण करता काही थोडक्यात?
आपण किडीसाठी काय करतो, लिंबोळी अर्काचा थोडा वापर करतो आणि त्याच्याच फवार थोडे आलटून पालटून झाड छोटं असताना घेतल्यामुळे नंतर तो प्रॉब्लेम काही येत नाही.
हम्म, हम्म. हां. हम्म.
तुम्ही बघा आपल्या बागेत त्या टक्क्यात सुद्धाही झाड सापडणार नाही.
हां, बरोबर.
म्हणजे
हम्म. चांगल्या प्रतीचं उत्पन्न आपल्याला भेटतंय बुवा. उत्पादन आणि काढणीबद्दल थोडी माहिती सांगा बुवा, किती दिवसांनी माल निघतो, काय कशी प्रोसेस असते?
याची प्रोसेस म्हणजे आपण टिश्यू कल्चर रोप लावतोय ना, तर एक वर्षामध्ये माल तयार होतो तो.
हम्म. एक वर्षात.
आणि सुरुवातीपासून थोडं खत व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन केलं तर एक्सपोर्ट लेवलचा माल निघतोय आणि एक्सपोर्ट लेवलचा माल निघाला तर दोन पैसे पण शेतकऱ्याला भेटून जातात.
हम्म. हम्म. हा, शंभर. बाजारपेठेबद्दल सांगा, तुम्ही कुठे एक्सपोर्ट करताय, कसा माल विक्री करताय, जेणेकरून जे शेतकरी आपल्याला आपलं बघून लावतील बाग तर त्यांना फायदा होईल. कशी विक्री केली पाहिजे थोडक्यात?
बाजारपेठेचं म्हणायचं झालं तर त्याला शाश्वत अशी बाजारपेठ कुठं नाही आहे.
हम्म.
जे व्यापारी लोक असतात हे थेट शेतावर येऊन खरेदी करताय.
हां. हम्म.
आता तुम्ही बघा, आपला माल इराणसाठी व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला आहे, त्याची इराणची पॅकिंग पण चालू आहे.
हम्म. हां. हां. एक्सपोर्टच केलेलं फायदेशीर हो.
एक्सपोर्ट जर केला तर आपल्याला बाकीच्या इथल्या लोकल बाजारपेक्षा एक चार ते पाच रुपये जास्तीचे पैसे मिळून जातात किलो.
हां. एकरी खर्च बद्दल जरा एक थोडीशी माहिती सांगा, जेणेकरून आपले शेतकरी आहेत त्यांना माहिती भेटेल.
एकरी खर्च बघायला गेलं तर आपण एकरी चौदाशे पन्नास झाडं बसवतो.
हम्म.
त्यात सरासरी झाडाचं वेकी वीस रुपये सुरुवातीचा टिश्यू कल्चर रोपासाठी खर्च असतो. त्यानंतर आपलं तण नियंत्रण म्हणा आणि त्याला किती लेबर खर्च असं वगैरे पकडला तर साधारणतः ते पन्नास एक हजारपर्यंत जाते.
एकरी.
उत्पन्न बघितलं तर आता हे झाड बघताय तुम्ही, पस्तीस ते चाळीस किलोचं झाड भेटतं आपल्याला एकरी पस्तीस टनापर्यंत किंवा त्याच्याही पुढं उत्पन्न भेटून जातं.
हम्म. हम्म. एका झाडाला. हम्म, हम्म.
आणि त्याला असं फिक्स काय मार्केट नसतं, दर थोडेफार चढ उतार असतात. सरासरी आता बघितलं तर आजचे बी दर पंधरा वीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत आहेच, मालाच्या क्वालिटीवर दर भेट.
हा. हम्म. आपला हा बाग किती रुपये सरासरीने दिलेला आहे आपण एक्सपोर्ट कंपनीला?
आता सध्या हा माल पंचवीस रुपयांनी दिलेला आहे.
एकंदरीत आपल्या गांडूळ खत व्यवस्थापनाबद्दल थोडी माहिती द्या.
त्याचं सांगायचं झालं तर आपण ज्यावेळेस जमीन तयार करतो त्यावेळेस पूर्ण कुळवाच्या पाळ्या वगैरे देऊन जमीन तयार केली असती.
हम्म.
त्यानंतर आपण बेड पाडतो.
हम्म.
बेड पाडताना आपण बेसल डोसमध्ये तर जास्त गांडूळ खत, निंबोळी पावडर हे दोन्ही भरले जातं.
हा. किती टाकतं तरी एकरी खत किती टाकतं आपण
एकरी सांगायचं झालं तर सुरुवातीला युनिट आपलं घरचं असल्यामुळं आपण एक टनापर्यंत एकरी गांडूळ खत देतो आणि एक तीनशे किलोपर्यंत लिंबोळी पावडर पण देतोय एकरी.
एकरी? हा. हम्म. हा मग बरोबर.
आणि त्यानंतर झाडाची ज्यावेळेस दोन महिने अडीच महिन्याची वाढ होती तर आपण त्याला पुन्हा एकदा खताचं व्यवस्थापन करतो, म्हणजे त्यात पुन्हा गांडूळ खत पण देतो, माती लावताना लिंबोळी पावडर पण देतो.
हम्म. हा हा. माती लावताना. हम्म.
त्यामुळे काय होतं, दोन टप्प्यात खत दिल्यामुळं झाडाचा बुंदा चांगला होतो.
हम्म.
बुंदा चांगला झाला तर पुढचा घड पण चांगला भेटतो आणि त्यानुसारच आपल्याला एक्सपोर्ट लेवलचा माल मिळून जातो.
हम्म. एक्सपोर्ट लेवल. मी आता इथं पाहतोय सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत साईज एक नंबर दिसते. याचं एक रिझन काय तुमचं, असं कारण काय एक गुपित?
याचं गुपित सांगायचं झालं तर आपण जे समजा सेंद्रियाचा जास्त वापर करतो तर हे जास्त दिवस झाडाला भेटत राहतं, गांडूळ खत जास्त वापरतो, त्यामुळं आपली मुळी पण कायम ॲक्टिव्ह असती.
हम्म. हा. हम्म. हा. हम्म हम्म.
मुळी ॲक्टिव्ह असल्यामुळं झाडाचा बुंदा चांगला, वर पानाची कॅनोपी चांगली आणि त्यानुसार आपल्याला फळाचे क्वालिटी पण चांगलीच भेटते.
हा. हम्म. अगदी अगदी. अजून तुम्हाला को- कोणाची मदत होते समजा शेतीत?
मदत म्हणलं तर घरच्यांची सगळीच होती. की आता आमचा पुतण्या शुभम भुसारी हा पण ॲग्री करतोय, त्यानंतर आता मार्केटिंगमध्ये पण आहे.
हा. हा हा. तर शुभम भाऊ, तुमच्याकडून अं, थोडी माहिती मिळावा आम्हाला आपले केळी पिकाबद्दल, थोडंसं खत व्यवस्थापन, जसं की तुम्ही ॲग्रिकॉस आहेत आणि मार्केटिंग पण करताय, तर थोडं मार्केटचं, केळीचे मार्केट आणि अं, खत व्यवस्थापन बद्दल एक आपल्याला आपलं पिकाचं सांगा थोडी माहिती.
नमस्कार. आता काकांनी तुम्हाला सांगितलंच का आपण पस्तीस टक्केच फक्त केमिकलवर भर देतोय आणि पासष्ट टक्के आपण सेंद्रियवर भर देतोय.
हम्म. हा. हम्म हम्म. सेंद्रिय. हम्म हम्म.
तर प्रामुख्याने आपलं घरचंच गांडूळ खत, त्याचबरोबर घरचंच प्युअर निंबोळी पावडर असल्यामुळे आपण त्याच्यावर फोकस करतोय.
हम्म. हा. हम्म हम्म.
काकांनी आपल्याला सांगितलंय का एकरी आपण एक टनापर्यंत बेड प्रिपरेशनच्या वेळेस खत टाकतोय.
हम्म. हम्म.
तर याचा फायदा असा होतो, आपण ज्यावेळेस झाड लावतो तर पांढरी मुळी सुरुवातीपासून ऍक्टिव्ह राहते आणि पांढऱ्या मुळीनी जसं काम करीन तसं झाडाचा बुंदा बनतो आणि झाडाचा जसा बुंदा बनन त्याचप्रमाणे आपल्याला घड भेटतो.
हा हा. हम्म. हम्म.
त्याचबरोबर तुम्ही आता जसं विचारलं का आपण
खालपर्यंत फळाची साईज ठेवायला काय केलंय, तर आपण शक्यतो ठेवताना फण्या अकरा ते बाराच फण्या ठेवतो.
हम्म. हम्म.
आजकाल लोकांचा भ्रम असा झालाय की एक सतरा ते अठरा फण्या ठेवायचे म्हणजे उत्पन्न जास्त निघन, असं काही नसतं.
हम्म. नाही नाही.
एक अकरा ते बारा मापात जर फणे असेल तर वरचा केळाचा जो वादा आहे तो चांगला बनतो आणि केळाचा वादा जर चांगला बनला तर आपल्याला साईज क्वालिटी माल भेटायला हे होतो आणि हाच माल आपला एक्सपोर्ट होतो.
हम्म. हम्म. हा. हम्म.
जर केळाचा वादा छोटा असेल आणि खालचा जर माल छोटा असेल तर एक्सपोर्ट वाले माल रिजेक्ट करते, माल घेत नाही.
हम्म.
आपल्याला जर एक्सपोर्ट क्वालिटीचा माल काढायचा असेल आणि एक्सपोर्टला आज लोकल मार्केटपेक्षा एक पाच ते सहा रुपये दर जास्त आहे, तर एक्सपोर्ट क्वालिटीचा आपल्याला माल काढायचा असेल तर केळाचे आपण फणीचं व्यवस्थापन केलं पाहिजे.
हम्म. बरोबर. हम्म.
साधारण अकरा ते बारा फणे आपण ठेवले पाहिजे.
हम्म. तर आपलं मार्केट आपण जसं की सांगताय आपण अ, इराण या देशासाठी एक्सपोर्ट करतोय, तर त्याबद्दल थोडीशी शेतकऱ्यांना गायडन्स करा आपल्या.
हा हा आज आता क्वालिटीचा माल जर निघाला तर आपल्या करमाळा येथील विग्रो म्हणून एक कंपनी आहे, त्यांच्या थ्रू आपण इराणला माल एक्सपोर्ट करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आतापर्यंत आपण तीन एकर शेतातून जवळपास एक एकशे दहा टन माल एक्सपोर्ट केलाय.
हम्म. हम्म.
यावर्षी आपल्या नऊ एकर केळी आमचं टार्गेट तीनशे टन माल एक्सपोर्ट करायचा आहे. तर सध्या आपला एकशे दहा टन विग्रो या कंपनीला माल दिलाय आणि तो इराणसाठी आपण आता सध्या पॅकिंग चालू आहे.
हम्म. हम्म.
आज आपण बघतोय शेतकरी आपला बळीराजा चांगला माल पिकवतोय, पण मार्केटचा अभ्यास नसल्यामुळे आपण लोकलला माल देतोय. लोकलच्या आणि एक्सपोर्टच्या मालात जवळपास आपला पाच ते सहा रुपयाचा बदल आहे. आज आपण एवढा सुंदर क्वालिटीचा माल पिकवतोय, साधारण एकरी आपला तीस टनापर्यंत उत्पन्न निघतंय.
हा.
तर पाच ते सहा रुपयांनी जर आपण हिशोब जर केला तर एकरी आपल्याला एक ते दीड लाखाचा एक्सपोर्ट क्वालिटीला जर माल दिला तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो.
हम्म.
आज आपण बघतोय आपल्याला जर प्रॉपर आपल्या मालाची मार्केटिंग करता आली, शेतकरी राजा आपला चांगला माल पिकवतोय, पण आपल्याला जर आपल्या मालाची जर प्रॉपर मार्केटिंग जर नाही करता आली तर आपल्या लोकलला तोच माल आपण जर प्रॉपर मार्केटिंग करून प्रॉपर व्यवस्थापन करून जर एक्सपोर्ट क्वालिटीला जर माल दिला तर आज आपला मालाला पंचवीस रुपये दर भेटला एक्सपोर्टला, तोच आज लोकलचा माल चालू आहे सतरा ते अठरा रुपये किलोने.
हा. बरोबर. हम्म.
मग हेच आपण एक छोटे छोटे बारकावे आपण जे शेती पिकवतोय एवढ्या सुंदरपणे आपण शेती पिकवतोय याच्यातून समजून जर घेतले आणि त्या पद्धतीने आपण जर नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला फायदा होतो.
हम्म. हम्म. आणि नक्कीच अ, शेतकऱ्याला चार पैसे आपला फायदा मिळवून देणार.
त्याच नक्कीच नक्कीच. आणि त्याचबरोबर आपण आपला जे अभ्यासानुसार आपण बघतोय तर आज मार्केटमध्ये असा अभ्यास झाला, व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आलंय का आपला जास्त सेंद्रिय शेत खतावर जास्त भर असल्यामुळं आपल्या मालाची मार्केटमध्ये टिकवण क्षमता जास्त आहे.
हम्म.
मार्केटमध्ये दुसऱ्या मालापेक्षा दोन ते चार दिवस आपल्या मालाची टिकवण क्षमता जास्त आहे आणि शायनिंग चांगली येते. त्याच्यामुळं मार्केट मार्केटमध्ये व्यापाऱ्याची आपल्या पुढं रांग लागलेली असते. मार्केटमध्ये मालाची टिकवण क्षमता जास्त आहे आणि क्वालिटी माल निघाल्यामुळे शेतकरी आपल्याकडे वारंवार येत आहे माल घेण्यासाठी. आपण सेंद्रिय खताचा चांगला वापर केल्यामुळे आपल्या मालाची टिकवण क्षमता वाढते, मालाची क्वालिटी शायनिंग वाढते आणि त्याचबरोबर केळ आपण खायला जे म्हणतो ते व्यापाऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे एक चांगले, त्याच्यामुळे आपला बराच माल आपण याच्या आधी जे एक्सपोर्टच्या आधी देत होतो लोकलला, ते मॉलसाठी माल देत होतो.
स्वीटनेस वाढते त्यात.
तर यावेळेस आपली जी पॅकिंग चालली आपण बघताय, विग्रो या कंपनीची ही जी पॅकिंग आहे ही आपण एक्सपोर्टसाठी इराणसाठी माल चाललाय आपला.
मित्रांनो, आज आपण पाहिलं की योग्य नियोजन, कमी खर्च आणि नैसर्गिक पद्धतीच्या मदतीने केळीचं पीक किती उत्तम घेता येतं. जर तुम्हाला देखील दुप्पट एन पी के असलेले गांडूळ खत कसं तयार करायचं आणि त्याची प्रक्रिया काय आहे हे सविस्तर समजून घ्यायचं असेल तर त्याचा खास व्हिडिओ आपल्या G S Agri Sparkle YouTube चॅनलवर उपलब्ध आहे, तो नक्की बघा. आणि आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या G S Agri Sparkle YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि लक्षात ठेवा, खर्च कमी करून उत्पादन जास्त मिळवणे म्हणजेच शाश्वत शेतीचे खरे रहस्य आहे. धन्यवाद.